नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 14 मार्च 2024 शेतकऱ्यांसाठी 4 ठळक मोठ्या घोषणा. अहमदनगर जिल्ह्यातील मुळा व जायकवाडी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला जमीन मागणीबाबत विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे, तसेच केंद्र सरकारच्या अधिकारातील प्रकरणाचे प्रस्ताव पाठवण्यासाठीची कारवाई करावी, असे निर्देश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी दिलेले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. मंत्रिमंडळामध्ये झाला मोठा निर्णय. पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून AIB बँकेकडून कर्ज घेण्यास मान्यता दिली आहे. याद्वारे दरवर्षी 1 लाख याप्रमाणे 5 वर्षात 5 लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाचे वितरण करण्यात येईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. तर पोलीस पाटलाचे मानधन 6,500 वरून 15,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या पोलीस पाटलांची 38,725 पदे असून मानधनात वाढ केल्यास 394 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्च वाढेल. या खर्चासह मान्यता देण्यात आली असल्याचं आज मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झाला आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. सहकारी गृहनिर्माण संस्थाचे भोगवटादार वर्ग 2 पासून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी भोगवटा मूल्याची रक्कम 15% वरून 10% करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दिले आहे. गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासासाठी भोगवटा मूल्य 5% राहील, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 4 महत्त्वाच्या अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.